नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे सगळे काम आवरले माझे आणि अम, सिया खेळती, त्याच्यामुळे मी पण बसली आहे थोडा वेळ. आज आहे घटस्थापना, म्हणजे आजपासून झाली नवरात्र सुरू. थोडीशी तब्येत ठीक नाही आहे आणि अम, आत्यान ते गेले यात्रेला, त्याच्यामुळे आत्यान तेच तिकडे उपवास वगैरे करणार आहे. इकडे काकी पण धरणार आहे उपवास आणि आज आम्हाला घटस्थापना करायची आहे. घट वगैरे बसवायचं आहे अजून, पण थोड्या वेळाने आम्ही बसवणार आहे, कारण की मुहूर्त तेव्हा आहे. आणि अं, सिया बघा तिकडे काय करती. सिऊ, ए सिया, चिमणी बघती का तू? चाल इकडे, चाल पटकन इकडे. सिया खेळत होती, मग त्याच्यामुळे मी बसले इथे. दीदी मध्ये हाय कर. ए सिऊ, हाय. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे सगळ्यांना. ओके, मॉर्निंग बोल सिया. Good morning. इकडे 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 कशाला चालली तिकडे? ए लाजाळू मैना, लाजाळू. तर चला, घटस्थापना जेव्हा करायची तेव्हा मी दाखवेल तुम्हाला व्हिडिओ पूर्ण, आम्ही कशी घटस्थापना करत असतो ते. आणि इकडे आज ऊन पण नाही, वातावरण बघा किती छान आहे. सगळ्या चिमण्यांचा किलबिलाट वगैरे खूप छान वाटते आज. हे बघा, आज आभाटच आलेलं आहे, ऊन पण नाही आहे. आणि इकडे सर्व चिमण्या वगैरे. आमच्या नारळाची नारळ पण खूप मोठे झाले हे बघा. ए चल इकडे सिया, शिव, ए सिया चल ना. रांगोळी कुठे आहे ग? रांगोळी कुठे आहे? सिया डान्स करून दाखव, चल इकडे इकडे. हे बघा सिया आली. कुठे जायचंय? कुठे जायचंय? बुर जायचंय? मला नाही यायचं ना, नाही यायचं मला. पप्पाला घेऊन जाते का? पप्पाला कुठे तुझे पप्पा? पप्पा कुठे आहे तुझे? भूर आहे का तुझे पप्पा पण? तेव्हा तिकडून पप्पा आले, जे पप्पाला घेऊन जाय तू. जाय ना पप्पाला घेऊन जाय. पप्पाला तुला भूर जायचंय ना, जा पप्पाला घेऊन जाय. नाही इकडे पप्पा आले तुझे, जाय पप्पाला घेऊन.
बाप्पा.
जायचं ना तुला पप्पा सोबत? जाय.
अरे हळू, पायी पायी नेऊ का तिला?
नका खडी टोचल.
चल उचलून.
कुठे चालले तुम्ही? डाळिंबाच्या बागेत?
आम्ही चाललो बुर चाललो, सांग बाय बाय कर.
बाय.
बाय. बुर चाललो.
Thank you दे मला, thank you दे मला.
मला पिकी.
अगो बघू जा तुम्ही. कुठे चालले? डाळिंबाच्या बागेत चालले का?
डाळिंब डाळिंब खायचंय ना?
चक्कर मारायला चालले?
कसं खात डाळिंब? चला आम्ही जाऊ.
जा जा.
हां चला सियान, मी चाललोय डाळिंबमध्ये चक्कर मारायला. आपलं डाळिंबाचा बगीचा कुठे आहे? डाळिंबाची बाग कुठे आहे आपली? इकडं इकडे आहे. याला डाळिंब कधी येतील सिया? शिव, याला डाळिंब कधी येतील? येतील. हे काय बघ, डाळिंबाचं फुल आहे. हे तोडून तुला थोडं जोरात. नाही तुटत आहे, नाही तुटत, थोडं जोरात. शाबास. हा पाहिलं ना डाळिंब छान आहे ना? हो बोल. अजून कसं खाती? काय खायचंय तुला? काय खायचंय तुला? काजू. काजू कसं खाते काजू? चॉकी नाही आता माझ्याकडे. इथं उतर, व्हिडिओ काढू. जाऊ नको काठी, इथं इथंच नाही. सांग मला काय. चला सिया बघ कशी खेळती आता, तिला आलाय कंटाळा. घरी जायचं का? हा हो बोल, हो बोल तरच नेईल. काटे पाय खाली. हो बोल. घरी जायचंय? शिव ते हात झटक. सिया लागली इथं माती माती खेळायला. हात झटक. शी बाय, शी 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 शी. झटक झटक. चाल उठ, जायचं घरी आपलं. हात झटकून घे. काजू खायला जायचं, चाल लवकर उठ. या तू तुला आवडते का माती माती खायला? यो कान मा अंग माती कशी माती माती खेळती, माझ्या अंगावरती माती टाकते. चाल लवकर आता घरी जायचं, तुला कंटाळा आला ना. हात झटक, हात झटक पटकन, हात झटक. चल थांब, उचलून घेतो. चल खाली काटे ग, भरतील ना बाई काटे, ते डाळिंबाचे काटे राहतात. चला बाय बाय कर, आपण घरी चाललो ना. कुठे चालली तू? बरं घरी चाललो. चला सिया लगेच एका जागी कंटाळा येतो. सिया तू चॉकी कशी खात राहती? तिकडे दाखव कॅमेरा, कशी खाती? तुझे कान कुठे आहे? डोकं, नाक, नाक, फ्लाइंग किस दे.
त्या कुठं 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 चक्कर मारायला लागली ती डाळिंबात? हम्म आहे का आपलं घर आहे ना हे? आपलं घर कुठे दाखव, दाखव कुठे. ये गुड गर्ल. हे बघ इथं बोरीत झाड आहे, बोर आले याला खायला. हा ॲपल बोर. आता बघ किती छोटे छोटे बोर आहे. खाशील ना बोर? किती बोर आले बघ बोरीला. हा कशी खाशील बोर? असे खाशील. माणसं पाय काय करू राहिले, ते माणसं पाय काय करू राहिले. बोर आता नाही ना माहिती आले की. हं? बघा आमचा ट्रॅक्टर आहे, सियाला चालवायचा आहे. चालव चाल जवरती बस बस ना. नाही चालवायचं का? नाही स्टेअरिंग फिरव ना बब्बे. नाही म्हणते ती. नारळ बघ किती नारळ आले आपले. काय का? हा खाशील ना नारळाचं पाणी पिशील ना? पिशील का? हो बाय. चला आम्ही घरी आलो. बाय. दरवाजा उघड चल. तिकडं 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 खोली पिळून तिच्या. थांब. सोड लोट उतर खाली सोड सोड ना. हं, चल मम्मी आलो बाय आम्ही घरी.
ते बागेतून फिरून आले. त्याच्यानंतर इथे मी सियाला लस्सी करून दिली होती. थोडी पेली, थोडी तशीच अजून. तोंड बघा तिचं. आणि इकडे आम्हाला घट स्थापन करायचं आहे, त्याच्यासाठी इथे तयारी चालू आहे. घटामध्ये गहू वगैरे टाकावं लागतं. आता माझ्या मिस्टरांचं आणि दीदीचं चालू आहे इकडे गहू कालवायचं काम. तर तिथे
हे नको दाखवू.
इथे गहू ते कालवायचं आहे.
नको टाकू.
दीदीने नागलीचे पानं पण आणले, स्वच्छ असे धुवून आणले इथे घटाला ठेवण्यासाठी. आणि इकडे हे गहू कालून माती पण आणली घट ठेवण्यासाठी. इकडे अजून पूजा मांडायची, घट वगैरे मांडायचं आहे अजून. आम्ही देवीचा साज पण घेतलेला आहे, मुकुट वगैरे, मंगळसूत्र, कानातले, नथ सर्व साज घेतला आहे. आता इथे हे नारळ आहे, त्या नारळाला सर्व देवीचं मुकुट वगैरे सर्व लावायचं आहे आम्हाला.
आणि नवरात्र म्हणजे नवरात्र हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो देवी दुर्गेला समर्पित आहे आणि जो शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्र हा खूप धूमधडाक्यात सण साजरा केला जातो हिंदू धर्मामध्ये आणि आम्ही पण खूप छान असं नवरात्रीचं घट वगैरे बसवत असतो. बाप्पा कुठे आहे? बाप्पा इथे हो ना ग. तू बाप्पा करून आली का? करून आली? थोड्या वेळाने बाप्पा कर. बाप्पा
नको पकडे, थांब
<laughs> नको हात लावा आता,
थांब शिव, थांब थांब.
बास थोड्या वेळाने करायचं आता. हो म्हणायचं काय? हो हां बास. आता तो गजरा लावून पाय लावता आलाच लाव नाही जा.
अगं थांब ना.
अगं नाही ना, उचलायचं नाही तो, उचलायचं नाही, उचलायचं नाही आहे, नको. बाप्पा रडत राहतो बरं का मग. इकडे सर्व देव देवाऱ्यातले सर्व देव वगैरे ठेवले, अजून घट वगैरे मांडायचं आहे. हे बघा इकडे चालू आहे आमची घट मांडायची तयारी. आणि इकडे आता आम्हाला देवीची पूजा वगैरे म्हणजे घट मांडायचा आहे. इकडे छान असा घट तयार केला आहे आणि इकडे सर्व देव म्हणजे देव्हाऱ्यातले जे पण देव असतात ते सगळे मा ठेवून घेतले. इकडे पूजेसाठी हळद कुंकवाचं ताट पण तयार केलं आहे आणि छान अशी इथे पूजा मांडली आहे. घट वगैरे मांडायचं आहे अजून. आणि इकडे आम्ही हा दगडाचा दिवा दरवर्षी लावत असतो, तोच दिवा ह्या वर्षी पण लावणार आहे. दहा दिवस दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे असा दिवा वात वगैरे बनवते. आणि या काळामध्ये देवी दुर्गेचे नऊ रूप असतात, त्या रूपांची पूजा केली जाते, त्याच्यामुळे याला नवरात्र असं म्हणतात. आणि छान अशी पूजा वगैरे मांडायची आहे आता आम्हाला इथे. वर्षी दिवा लावत असतो देवीचा, त्याच्या खालून
कशी बाबा आता?
खालून बोट घाल.
ह्या देवामध्ये आता तेल ओतायचंय इथे देवीला दिवा लावण्यासाठी. चला आता दीदीने इथे दिवा वगैरे पेटवला आहे आणि छान अशी घटस्थापना करून झाली आमची. हे बघा, आम्ही अशा प्रकारे घटस्थापना करत असतो. खूप छान देवी वगैरे सजवली आहे.
तर इथे सर्व देवांना फुलं वगैरे ठेवायचं काम
त्याच्यानंतर इथे सर्व देवांना फुलं वगैरे वाहत आहे तिथे आता.
गप गा, झोपायचं ना तुला?
नवरात्रामध्ये देवीला नऊ दिवस नऊ नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या माळा घालत असतात. आम्ही आज ही पहिली माळा असल्यामुळे नागलीच्या पानांची माळ घातली देवीला. त्याच्यानंतर इथे काकी आल्या होत्या, त्या पण पूजा करून घेत आहे. नंतर छान अशी आरती वगैरे झाली. सियाचं शर्ट काढून घेतलं होतं कारण की तिला आंघोळ घालायची होती, खूप उशीर पण झाला होता आज. आणि मस्त अशी आरती झाली देवीची, छान अशी घटस्थापना पण करून झाली.